हा हा दमलोय म्हणजे असं दमलो नाही आहे, पण ही जेवणानंतरची सुस्ती आहे. खूप कमाल जेवण आहे, अप्रतिम जेवण आहे. प्रत्येक पदार्थ हा डबल डबल खावासा असा आहे, कमाल.
हो, डबल खाल्ल्यामुळे सुस्ती आली. <laughs> मज्जा आहे खरंच खूप. हा फीलच छान आहे. आणि तुम्ही इथलं वातावरण बघू शकता. माझघरात होता आज आपण आणि माझघरात केळवण यासारखा आनंद दुसरा असूच शकत नाही. म्हणजे त्यांनी इतक्या ऑथेंटिक पद्धतीने आमचं स्वागत, आदरातिथ्य, अगत्य केलेलं आहे फुलांच्या वर्षावांनी. आणि तुम्ही हा माहोल बघू शकता. कोकणातल्या कुठल्या तरी आपण वाडीत होत असं वाटतंय. कुठेच आपण शहरात मुंबईसारख्या ठिकाणी आपण आहोत, बसलेलो आहोत आणि जेवतोय असं वाटत नाहीये. मातीच्या डिशमध्ये आणि वाट्यांमध्ये, ग्लासमध्ये अशा पद्धतीने पारंपरिक रॉ फिलिंगमध्ये आम्ही जेवण केलेलं आहे. मज्जा आली.
काय नाही, मला खूप भारी वाटतंय, कारण खूप प्रयत्न केल्यानंतर अक्षराने लग्नासाठी होकार दिला आहे, त्यामुळे मला खूप भारी वाटतं आहे. आणि आता मी खूप एक्साइट आहे, आता लग्न कधी होतं आहे सगळ्या ते विधींसाठी वगैरे, आणि खूप मज्जा करणार आहे मी.
येस, मज्जा करणार आहे, मस्त वाटतंय. घरी पण आमच्या सूर्यवंशींच्या खूप छान तामझामानी सुरुवात झालेली आहे. म्हणजे लग्नाचा बस्ता बिस्ता अशी टिपिकल एक सुरुवात झालेली आहे. वसुंधरा मॅडमच्या अखत्यारीत सगळं असल्यामुळे कशात काही कमी न पडता लग्न पार पडणार आहे. सो तुम्ही नक्की एन्जॉय करणार आहात. छोटे छोटे ट्विस्ट अँड टर्न्स आहेत, पण त्याचबरोबर फायनली ही घटिका जवळ आलेली आहे लग्नाची आणि ती तुम्हाला बघायला मिळणार आहे लवकरच. सो हा सोहळा मिस नका करू. <laughs> माझं हे पहिलंच लग्न आहे.
माझं हे होणारं पहिलं लग्न आहे. एक लग्न मोडलं आहे याच मालिकेतलं. <laughs> फिलिंग खूप ग्रेट आहे, कारण जी मुलगी माझ्या मनात आहे अक्षरा, तिच्यासोबत लग्न होतं आहे, त्यामुळे खूप भारी वाटतं आहे मला.
घरातल्यांचं काय वातावरण आहे? घरातले कसे खुश असतील तुझ्यावर?
हो, घरातले तर प्रचंड खुश आहेत. जेव्हा मला त्यांना कळवलं की मला ही मालिका मिळाली, मी मालिकेत काम करतो आहे, तेव्हा त्यांना खूप आनंद झाला. आणि त्यांचं असं होतं की तुला जे करायचं होतं ते तू करतोयस, यातच आम्हाला खूप आनंद आहे आणि असाच पुढे जा.
भावाच्या पावलांवर कुठेतरी पाऊल टाकलेलं आहे. भावाकडनं काही ध- धडे वगैरे घेतोस की नाही?
<laughs> मी असं सांगायला तू विचारलंस मला की भावा भावाकडनं काय धडे घेतोस की नाही, तर मी एवढंच सांगेन की आता जो काय मी आहे या इंडस्ट्रीमध्ये किंवा माझ्या पर्सनल आयुष्यामध्ये, हे आईबाबांमुळे तर सगळेच सगळेच असतात, पण माझ्या पर्सनल आयुष्यामध्ये आणि माझ्या या प्रोफेशनल आयुष्यामध्ये माझ्या भावाचा खूप मोठा वाटा आहे. जो काय मी आत्ता आहे यामध्ये माझ्या भावाचा खूप मोठा वाटा आहे. मी त्याला बघतच मोठा झालो आहे, त्यामुळे सगळ्या ज्या काय स्किल्स आहेत ते त्याच्याकडनं शिकलो आहे. आणि thank you, मी त्याला thank you बोलीन. <laughs>
घरच्यांबद्दल, घरचे अर्थातच खूप खुश आहेत आणि माझी आई हे माझं म्हणजे आई हे माझं सर्वस्व आहे माझ्यासाठी. सो ती प्रचंड खुश आहे, त्यामुळे मी खूप खुश आहे. हो, धावपळ तर खूप आहे आणि अं, आत्ता इथून पुढे अं, ज्याची वाट बघत होतो ती गोष्ट आता होणार असल्यामुळे तो तामझामही तेवढाच आहे. त्यामुळे अं, दमछाक पण होतीये. अं, असंच केळवणांची खूप बोलवणी आहेत सगळ्यांना, ती आतुरता, एक्साइटमेंट आहे. सो आम्हाला ते सगळं हँडल करत करत लग्न सोहळा पार पाडायचा आहे. सो खूप धावपळ आणि दगदग होणार आहे, पण आम्ही तयार आहोत.
येस, तू पण तयार आहेस?
हा, अ, मीही तयार आहे, पण ही अ, धावपळ दमछाक जरी होणार असली तरीही अ, आनंद देणारी धावपळ आणि दमछाक आहे, कारण अ, यानंतर अ, अजून एक अजूनच ट्विस्ट अँड टर्न मालिकेमध्ये बघायला मिळतील, त्यामुळे आनंद देणारी धावपळ आणि दमछाक आहे असं मला वाटतं. काय नाही, तुम्ही अ, मी एवढंच सांगेन आपल्या सगळ्या रसिक प्रेक्षकांना की तुम्ही आत्तापर्यंत आमच्या मालिकेवर, आमच्या मालिकेतल्या सम सगळ्या कलाकारांवर जसं प्रेम दिलं तसंच प्रेम यापुढेही राहू दे आणि आमची मालिका पाहत राहा प्रेमास रंग यावे, सोमवार ते शनिवार साडेनऊ वाजता सन मराठीवर. Thank you.